तर महिलांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून देवेंद्र भुयार यांनी अखेर स्पष्टीकरण दिलंय. निवडणुकीच्या तोंडावर जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले. जुन्या व्हिडिओचा वापर करून माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला असंही स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. तर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो असं देवेंद्र भुयार म्हणाले. बहिणींचा कधीही द्वेष केला नाही, त्यांचा सन्मानच केला असंही देवेंद्र भुयार यांनी म्हटलंय.
दोन हजार एकोणीसचा जुना व्हिडिओ काढून आणि त्याच्यावर मी महिलांचा द्वेषी आहे हे भासवण्याचं काम काही राजकीय पुढारी विशेष करून आमच्या मतदारसंघातले दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु मी कधीही माता भगिनींचा द्वेष केला नाही. मी त्यांना कायम सन्मानपूर्ण पूर्वक असा गेल्या दोन हजार एकोणीसपासून मी तीन निवडणुका लढलो, काय मी त्यांना सन्मानपूर्वक वागवलं आणि मला कळते की त्या त्यांचा आदरभाव आपण कायम ठेवला पाहिजे आणि त्या माता भगिनी प्रचंड माझ्यावर प्रेम करतात. परंतु जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बदनाम करण्याचं षडयंत्र काही राजकीय पुढाऱ्यांनी केलेलं आहे. परंतु मी माता भगिनींना विनंती करतो की अनावधानाने एखाद्या वेळेस आपलं मन दुखावले असेल तर त्याची मी दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.